वाचने गळी उतरली नव्हतीच. आम्ही परदेशी मद्याच्या नशेत, आम्ही परदेशी मद्याच्या नशेत, संत उपदेश आम्हा भार, आम्हा हाती चावी दिधली अनंते, कुलुपाचे छिद्र सापडेना. कशासाठी झाली वाङ्मयाची बुद्धी, कशासाठी झाली वाङ्मयाची बुद्धी, बरा होता पैसा पेढीवर. तरले पाण्यात तुक्याचे अभंग, ऐशी एक गोष्ट ऐकिवात. इथे मात्र रोख चोरीचाच सोहळा आणि वगैरे तर हेही एक. घेतला विठ्ठला तूही तुझा सूड, तरी माझा मूड परतेना. पांडुरंग. सध्या कवीची अवस्था अशी आहे की उन्हात पाऊस तसा बाजारात भरकटे कवी. हं? त्यामुळे वसंतात येतो फुलांना बहर, वसंतात येतो फुलांना बहर, तेव्हा फांद्याच होता त्यांचा आधार. कवींनी उचलला आज श्रवणाचा भार, तेव्हा मानलेच पाहिजे त्यांचे आभार. तर आलेल्या सर्व कवींचे मी यशवंतराव चव्हाण महाराष्ट्र मुक्त विद्यापीठाच्या वतीने मनापासून आभार मानतो. अ, उपस्थित मान्यवर व्यासपीठावरचे त्यांचंही मनापासून आभार. उपस्थित कर्मचारी, अधिकारी, अ, कुटुंबीय कवींचे त्यांचेही आभार. हा, आहेच. अ, आजचं इतकं रसाळ आणि मधाळ सूत्रसंचालन करणाऱ्या डॉक्टर माधुरी खरजूल आणि डॉक्टर पूनम वाघ यांचेही मी कुसुमाग्रज अध्यासनाच्या वतीने मनापासून आभार मानतो. आणि कार्यक्रमाची सांगता पसायदानाने होईल, तर मी सर्वांना विनंती करतो की आपण पसायदानासाठी, अ, एकाग्र होऊयात.